मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाच्या एका आदेशानंतर शिक्षकांच्या जिव्हाळ्याच्या विषयाबाबत अखेर ग्रामविकास विभागाने पत्र काढलं आहे आणि या पत्रामुळे सर्व शिक्षकांना मोठा दिलासा मिळाला आहे. वेळेबाबत स्पष्ट निर्देश या पत्रामध्ये देण्यात आले. नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात getallspecial हा चॅनल. सविस्तर वृत्त पाहूयात. महाराष्ट्र शासन ग्रामविकास विभाग यांचं दिनांक 9 एप्रिल 2025 म्हणजेच आजचं हे पत्र, प्रति मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सर्व आणि Messrs Vinsys IT Services Private Limited, Pune. विषय आहे सन 2025ची जिल्हांतर्गत बदली प्रक्रिया विहित वेळापत्रकानुसार पूर्ण करण्याबाबत. संदर्भ देण्यात आलेला आहे शासन समक्रमांक दिनांक 7 नोव्हेंबर 2024चं पत्र. महोदय, उपरोक्त विषयाबाबत संदर्भाधीन शासन समक्रमांक दिनांक 7 नोव्हेंबर 2024 रोजीच्या पत्रान्वये जिल्हा परिषद शिक्षकांच्या जिल्हांतर्गत बदल्यांबाबतचे वेळापत्रक घोषित करण्यात आले आहे. सदर वेळापत्रक माननीय उच्च न्यायालय नागपूर यांनी अवमान याचिका क्रमांक 216/2024मध्ये दिलेल्या निर्देशानुसार घोषित करण्यात आले असून त्यानुसार जिल्हांतर्गत बदली प्रक्रिया राबवण्याबाबत कालबद्ध कार्यक्रम तयार करण्यात आला आहे. त्यामुळे प्रधान सचिव ग्रामविकास विभाग यांनी या विषयाबाबत दिनांक 4 एप्रिल 2025 रोजी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे झालेल्या बैठकीमध्ये जिल्हा परिषद शिक्षकांची जिल्हांतर्गत बदली प्रक्रिया निश्चित केलेल्या वेळापत्रकानुसार पूर्ण करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. त्यानुसार विहित वेळेमध्ये कार्यवाही पूर्ण करण्याची आपणास विनंती आहे. आपली ज्योत्स्ना अर्जुन, कक्ष अधिकारी, महाराष्ट्र शासन यांच्या सहीने सदरचं पत्र काढण्यात आलेलं आहे. म्हणजेच 2025ची जिल्हांतर्गत बदली प्रक्रिया शिक्षकांची ही आता विहित वेळेत पूर्ण करण्याबाबत राज्य शासनाचा दबाव आहे आणि जिल्हा परिषदांना सदरची कार्यवाही करायची आहे.